ते पाहुणेत, आपण गावकरी आहेत, हा फरक आहे. चला कुस्ती करा सोनाली आणि उषा. आणि खऱ्या अर्थानं एवढे पैलवान सहभागी झाले. मचवो संतोष भाऊ आणि किशोर नकातेंचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे.
आप्पा
सगळ्या तालमींवरती फोन करून पोरं यायला पाहिजे स्पर्धेला. सूचना केली, जरा टाळ्या करा दोघांसाठी सुद्धा.
आप्पा
आणि सगळी पोरं या स्पर्धेमध्ये उतरलेली आहेत. निसर्ग रमेश काटे यांच्याकडून चालू कुस्तीला एक हजार रुपये.
या ठिकाणी एक विशेष बक्षीस येत आहे. नांदेडहून आलेले एक प्रेक्षक प्रभाकर नांदेडकर यांच्या वतीने चालू असलेल्या कुस्तीसाठी
कुस्ती सुरू झालेली आहे आखाड्यावरती. जवळजवळ वीस मिनिटं होत आलं कुस्ती चालू आहे. दमाखसाची कुस्ती सुरू झालेली आहे. सोनाली मंडलिकनं आतापर्यंत कोणाला पाच सात मिनिटाच्या पुढे टिकून दिलं नाही. त्या उषा कुमारीसाठी सुद्धा टाळ्या होऊन जाऊ द्या. तेवढ्याच तुला मुलाची आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे हरियाणाची. चला
मध्ये आलं
शिवांशु शशिकांत नाटे यांच्याकडून एक हजार रुपये.
विश्वजीत कोटे, युवराज खोपडे, चला विश्वजीत कोंडे, सुभाष सलगेले.
कालाजंग कालाजंग
साईगुरु बैलगाडा संघटनेकडून हलगीवाल्यांसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. चला कुस्ती करा. इकडं ओपनची कुस्ती सुरू होते. विश्वजीत कोंडे पिंपळे निळक लाल पट्टी, युवराज खोपडे बोर निळी पट्टी. पलंग चला आकड्यावरती.
सांगतोय ना आत घातले.
विश्वजीत कोंडे, शबास उषा, शबास. अरे बाप रे बाप, सुंदर दसरा फिरली सोनाली मंडलिक. चांगल्यावरती चांगला विजय. हो.
आणि.